मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीमधील अध्ययन घटक हा विषय बघणार आहोत. मनोविकृतीमध्ये व्यक्तीच्या विकृतीला केंद्रस्थानी ठेवून त्यावर कार्य केले जाते. मनोविकृतीमध्ये एकंदरीत कोणत्या घटकावर लक्ष केंद्रित केले जाते वा कोणत्या घटकाचा अभ्यास केला जातो हे खालील मुद्द्यावरून आपल्याला लक्षात येऊ शकते. यामधील पहिला घटक आहे तो म्हणजे विकृत वर्तन. मनोविकृतीमध्ये व्यक्तीमधील विकृत वर्तन हा घटक केंद्रीभूत असतो. व्यक्तीमध्ये घडून येणारे वर्तन हे कसे आहे याचा शोध आधी घेतला जातो. ते असामान्य आहे असे आढळल्यास त्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. जे वर्तन असमायोजित दिसते, ज्यामध्ये असमायोजनाची लक्षणे दिसून येतात, तसेच जे वर्तन असमायोजित परिणामाचा परिणाम म्हणून ओळखले जातात, अशा असमायोजित वर्तनाला सुद्धा अधोरेखित या मनोविकृती अध्ययनात केले जाते. असामान्य अनुभव हा दुसरा घटक. मनोविकृतीच्या अभ्यासामध्ये विकृत अनुभवाचे अध्ययन केले जाते. व्यक्ती समोरच्या उद्दीपकाला अनुसरून कोणत्या ना कोणत्या प्रतिक्रिया देत असतो. प्रतिक्रिया देण्याची क्रिया ही व्यक्तीच्या अनुभवाशी निगडीत आहे. मनोविकृत व्यक्ती प्रतिक्रिया देताना कोणता अनुभव घेतो, या अनुभवाचा अभ्यास या मनोविकृतीमध्ये केला जातो. तिसरा घटक आहे तो म्हणजे बाह्य परिस्थिती. मनोविकृतीमध्ये विकृत व्यक्तीच्या सभोवतालच्या वातावरणाचा आढावा घेतला जातो. व्यक्ती ज्या ठिकाणी वावरतो आहे त्या ठिकाणाला, परिस्थितीला, वस्तू वा इतर घटकांना समजून घेण्याचे कार्य करावे लागते. या घटकामुळे व्यक्तीतील आंतरिक व बाह्य घटकामध्ये बराच बदल होत असतो. व्यक्तीला संपूर्णपणे समजण्यासाठी पर्यावरणीय घटकाचा कशाप्रकारे परिणाम होतो याचा अभ्यास करणे अधिक महत्त्वाचे आहे. चौथा घटक आहे तो म्हणजे विकृत वर्तनाचे निराकरण. मित्रांनो, मनोविकृतीमध्ये वर्तनाला लक्षात घेऊन समस्येला प्रथमतः समजून घेतले जाते. समस्येला नुसते समजून न घेता त्या समस्येला सोडवण्यासाठी काय करता येईल याबाबत उपाययोजनासुद्धा मनोविकृतीमध्ये केल्या जाते. अशा प्रकारे मनोविकृतीमध्ये प्रथमतः विकृत वर्तन निर्धारित केले जाते. व्यक्ती इतर घटकांना प्रतिक्रिया कसे देतात याचाही आधार शोधला जातो. या व्यक्तीच्या वर्तनावर बाह्य परिस्थितीचा प्रभाव कसा पडतो, तसेच या वर्तनाला नियंत्रित कसे करता येईल या सर्वांबाबत मनोविकृतीमध्ये लक्षात घेतले जाते. सोबतच मनोविकृत वर्तनाच्या लक्षणांचे सूक्ष्म निरीक्षण केले जाते.
त्याचे कारण कोणते असेल याचाही आढावा घेतला जातो. एकंदरीत वरील घटक हे मनोविकृतीमधील अध्ययनाचे मूलभूत घटक ठरतात. मित्रांनो, अशा पद्धतीने मनोविकृतीमधील अध्ययन घटक हे लक्षात येतात. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.